वळूया पुढच्या बातमीकडे. जादूटोणा विरोधी विधेयक विधिमंडळात मांडण्याचा आजचा मुहूर्तही टळला. आता उद्या हे विधेयक मांडण्यात येणार आहे. एकीकडे हिवाळी अधिवेशनात असे विधेयक मंजूर करण्यासाठी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी कंबर कसली आहे, तर या विधेयकासाठी आग्रह धरणारे दलाल असल्याचा भडीमार शिवसेनेच्या दिवाकर रावतेंनी केल्यानं नव्याच वादाला तोंड फुटलंय.
जादूटोणा प्रतिबंध विधेयक संमत करून घेण्यासाठी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना सध्या तारेवरची कसरत करावी लागते. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येनंतर सरकारने तातडीने अध्यादेश काढून जादूटोणा विरोधी विधेयक लागू केलं. परंतु याबाबतचं विधेयक विधिमंडळात मंजूर करावं यासाठी एकीकडे सामाजिक कार्यकर्त्यांचा दबाव वाढतोय, तर दुसरीकडे शिवसेनेचा उघड विरोध आणि भाजपचा छुपा विरोध यामुळे हे विधेयक अजून सभागृहात मांडण्यात आलेलं नाही. या विधेयकाबाबत आम सहमती तयार करण्यासाठी या कायद्याचं सादरीकरण सर्व संबंधितांपुढे करण्यात आलं. विरोधी पक्षनेत्यांसह सर्वपक्षीय गटनेत्यांची बैठक मुख्यमंत्र्यांनी बोलावली. हे विधेयक हिवाळी अधिवेशनातच सर्वानुमते मंजूर व्हावं यासाठी मुख्यमंत्री आग्रही आहेत. परंतु अतिवृष्टीग्रस्तांना मदत देण्यावरून झालेल्या गोंधळामुळे दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. आता हे विधेयक बुधवारी अधिवेशनात मांडण्यात येणार आहे. दरम्यान प्रबोधनकार ठाकरेंचा वारसा जपणाऱ्या शिवसेनेचे नेते दिवाकर रावते यांनी या विधेयकासाठी आग्रह धरणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांची दलाल अशी संभावना केली. त्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलंय.
या सरकारचं मंत्रिमंडळाची बैठक ह्या पद्धती आता दलाल स्ट्रीटवर घ्यावी, म्हणजे तिकडे हे जे दलाल आहेत हे दलाल यांना मार्गदर्शन करते, अशी दुर्दैवी परिस्थिती या महाराष्ट्राच्या कायदा बनवण्याच्या बाबतीत राहणार असेल तर ती आमदार म्हणून मी लोकांचा प्रतिनिधी म्हणून ते स्वीकारू शकत नाही.
रावतेंप्रमाणेच आणखी काही आमदारांनी तसंच वारकरी नेत्यांनीही या विधेयकातील काही तरतुदींना आणि शब्दांना आक्षेप घेतला होता. त्यामुळे सरकारला विधेयकातील अनेक शब्द बदलावे लागले. भोंदू बाबा, वैदू बाबा हे शब्द वगळून आता भोंदू लोक अशी दुरुस्ती करण्यात आली आहे. अंगात येणं या दैवी शक्तीऐवजी अतींद्रिय हा शब्द प्रयोग करण्यात आलाय. परंपरागत धार्मिक विधींना या कायद्यामुळे बाधा येणार नाही असंही आश्वासन सरकारनं दिलंय. निदान आता तरी हा कायदा लवकरात लवकर संमत करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते हमीद दाभोलकर यांनी केली आहे.
13वं कलम म्हणून या विधेयकात होतं. गमतीचा बाब असा आहे की भाजप आणि सेनेच्या आमदारांच्या विरोधामुळेच ते काढण्यात आलं होतं. आता तेच म्हणतायत की हे कलम त्याच्यामध्ये घाला, त्याच्यामुळे ते कलम घालून हा कायदा जर पास होणार असेल तर चांगलीच बाब आहे.
परंतु उद्या तरी हे विधेयक अधिवेशनात मांडलं जाईल का ही शंकाच आहे. सर्वांना रुचेल आणि पटेल असं विधेयक मंजूर करून घेणं हे मुख्यमंत्र्यांपुढे आव्हानच असणार आहे. नागपूरहून दीपक भातुसे आणि योगेश खरेसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया.
पिंपरी चिंचवडमध्ये.